नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर एक वाटी शाबू आणि एक बटाट्यापासून मी पापड बनवणार आहे. तर रात्री भिजत घातला होता ही शाबू. तर एक बटाटा घेतलेला आहे मोठा, तर वरचं साल काढून घ्यायचे. तर सुरुवातीला धुवून मी वरचं साल काढून घेत आहे. तर एकदम मोठा असा बटाटा आहे. तर मध्यम आकाराच्या खिसणीनं खिसून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये खिसून घेणार आहे. तर बटाटा काळा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे मी पाण्यातच ठेवणार आहे खिसी. भरपूर असा खिस झालेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि जास्त प्रमाणात पाणी ठेवायचे उकळण्यासाठी आणि नंतर काढून घ्यायचे. तर वाळवणीचे पदार्थ कोणतेही करताना जास्त पाणी उकळायला ठेवायचं आणि नंतर बाजूला काढून ठेवायचं थोडंसं. तर मी एक अर्धा लिटर पाणी काढून ठेवणार आहे बाजूला. लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता एकदम छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तर सुरुवातीला बटाटा खीस टाकून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आणि गॅस मोठाच ठेवायचा सुरुवातीला. आणि आता याच्यामध्ये शाबू टाकून घ्यायचा आहे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदा दोनदा मधून चमच्यानं हलवून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं शिजलेलं आहे. तर आता मी खाली ठेवणार आहे गॅस बंद करून आणि 10 मिनिट ठेवायचे थंड होण्यासाठी. तर 10 मिनिटानंतर मी उन्हात वाळत घालणार आहे. तर मी आधीच आतरून ठेवलं होतं वाळवण्यासाठी विणकापड. तर आता याच्यावर एक एक पळी अशा पद्धतीनं पापड बनवून घ्यायचे. तर मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. जास्त गरम केला तर असं चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचे आणि पापड बनवून घ्यायचे. सर्व पापड तयार झालेले आहेत, ते बघू शकता. तर 5 ते 6 वाजता पापड वाळलेले आहेत एकदम छान. तर मी आता काढून ठेवणार आहे. आणखीन एक ऊन द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी आणखीन वाळत घालणार आहे. तर सर्व पापड काढून घ्यायचे. तर एकदम छान असे पापड तयार झालेले आहेत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. तर आता 2 दिवस वाळलेले आहेत पापड. तर मी आता तळून दाखवणार आहे. तर एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत पापड. गॅसवर कढई ठेवली आहे, गरम झालेलं आहे तेल. तर बघू शकता एकदम छान तळून पापड वर येत आहे.
तर मी आता तुम्हाला पापड मोडून दाखवणार आहे. पापड थंड झालेला आहे, तर एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.